गणपतराव पाटील यांना पाठिंबा दिला ही बातमी चुकीची. राजू कुरडे. आपण यड्रावकर यांच्यासोबत, त्यांना बहुमताने निवडून द्या. निवडणूक प्रचारादरम्यान गणपतराव पाटील आम्हाला भेटायला आले होते. त्यांच्याशी आमचे संबंध चांगले असून ते माझ्या भेटीला आले व भेटले. त्यानंतर WhatsAppवर त्यांना आपण जाहीर पाठिंबा दिला अशा बातम्या पसरवल्या, पण त्या चुकीच्या असून आपण कालही यड्रावकर यांच्यासोबत होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. राजेंद्र पाटील यड्रावकर यांना गावातून व तालुक्यातून जास्तीत जास्त मते देऊन निवडून आणणार आहोत. तालुक्यात त्यांनी प्रचंड विकास कामे केल्याने यड्रावकर यांना बहुमताने मतदारांनी निवडून द्यावे असं आवाहन नांदणी येथील राजू कुरडे यांनी केलं आहे. पाहूयात पुढे काय म्हणतात ते. राजू कुरडे.
मी राजू कुरडे, नांदणी. आज निवडणुकीच्या प्रचारादरम्यान गणपतदादा पाटील यांनी, त्यांचे आमचे संबंध चांगले आहेत, ते आमच्या बंधूसारखे आहेत, ते आमच्या भेटीला आले, भेटले आणि त्यानंतर काही वेळातच ते आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिलो असं WhatsAppवर काही बातम्या पसरल्या, परंतु त्या चुकीच्या असून आम्ही कालही यड्रावकरांच्या सोबत होतो, आजही यड्रावकरांच्या सोबत आहे, उद्याही यड्रावकरांच्या सोबत प्रामाणिकपणानं राहणार आहे. आणि आम्ही आमच्या गावात आणि आम्ही तालुक्यात आमच्या संदर्भातनं जास्तीत जास्त मतं देऊन त्यांना मताधिक्यानं निवडून आणणार आहे. आणि तालुक्यामध्ये अतिशय चांगले विकास कामे ते केल्याने सर्वांनी आपण त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावे असे मी विनंती करतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.